थांबा थांबा, रेस्ट ओढू नको, बोला.
आज दीपकभाईंनी आज ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे सावंतवाडीमध्ये. आज आम्हाला याची आम्हाला पूर्ण कल्पना होतीच की दीपकभाईच आमचा प्रश्न सोडवतील आणि त्यांच्याकडून आम्हाला आशा होत्या, त्याला ते पात्र ठरलेले आहेत. आणि या जे त्या दीपकभाईंनी काम केलेलं आहे ते खरोखर अप्रतिम काम असं त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये दीपकभाईंचं आम्ही जंगी स्वागत करून त्यांचा एक मस्त असा कार्यक्रम सर्व लोक ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांचा आम्ही जंगी स्वागत करून परत त्यांचा सत्कार आम्ही इथे करणार आहोत. या कार्यामध्ये एकाचं एक कार्य सोपं नव्हतं. यामध्ये बरेच जण अडथळे येत होते या कामामध्ये. बरेच जण असे गावामध्ये असतात की इकडे तिकडे हे करत असतात, इकडे टवाळ्या करत असतात, त्यांना आपलं महत्व वाढवायचं असतं. त्यांना दीपकभाईंनी चपराक लावलेली आहे आणि त्या दीपकभाईंनी पण सिद्ध केलेलं आहे ना, आम्ही पण त्यात सत्य ठरलो, कारण आम्ही दीपकभाईंच्या बाजूने होतो.
बरं.